नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत एकदम सिंपल आणि खास अशी recipe शेअर करणार आहे. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्या रेसिपीसाठी मी या ठिकाणी काही बटाटे घेतले आहे. कुकरमध्ये पाणी टाकून ते बटाटे आपल्याला मस्त उकडून घ्यायचे आहे. एकदम असं म्हणजे त्यांचं पूर्ण असे ते बारीक होतील त्याप्रमाणे आपल्याला ते बटाटे उकडून घ्यायचे आहे. म्हणजे थोडे एक्स्ट्रा शिजले तरी काही हरकत नाही. तर कुकरचं झाकण लावलेलं आहे. तर त्या एका टी एका साईडला आपले बटाटे उकडत आहे, तर आपण एका साईडला काही त्याच्यासाठी जी पेस्ट लागणार ती तयार करून घेऊ. तर त्याच्यासाठी मी मिक्सरमध्ये काही आल्याचे तुकडे टाकलेले आहेत, त्याच्यानंतर काही हिरवी मिरची टाकलेली आहेत आणि काही आपल्याला त्याच्यामध्ये लसूण देखील टाकायचं आहे. तर लसूण, आलं आणि मिरच्या या सर्वांची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे सर्व आपल्याला बटाटे जेव्हा उकडते त्याची आपल्याला जेव्हा चटणी करायची तर हे सर्व पेस्ट आपल्याला त्याच्यासाठी वापरायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या एका साईडला बटाटे पण उकडले गेलेले आहे. ते एकदा कशा सुरीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने चेक करून घ्यायचे पूर्ण शिजले की नाही ते, आणि ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर बटाटे आपण प्लेटमध्ये काढल्यानंतर त्याच्यावर ते गरम असल्यावर त्याच्यावर गरम गार पाणी ओतून घ्यायचं आहे आणि आपले बटाट्याचे साल काढून बटाटे सर्व सा बटाटे सोलून म्हणजे साल काढून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता सर्व साल आपले काढून झालेले आहे आणि मॅशरच्या साहाय्याने आपल्याला ते सर्व असं बारीक करून घ्यायचं आहे. बटाट्याचे जे उकडवलेले बटाटे आहे पूर्ण असे बारीक करून घ्यायचे आहे. बटाटे थोडे जास्त बॉईल केलेले असले का ते पटकन मॅश होतात, त्याच्यामुळं थोडे आपण एक्स्ट्राच बॉईल करून घ्यायचे आहे. तर पूर्ण असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व जे आहे बटाटे व्यवस्थित असे पूर्ण त्याच्यामध्ये गठुळी नाही राहिली पाहिजे, असे व्यवस्थित असे ते मॅश करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपल्याला काही दोन चम्मच तेल टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी कढई ठेवले, त्यात तेल टाकलं आहे. त्याच्यानंतर तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी पूर्ण तडतडली पाहिजे, त्याच्यामध्ये तेल गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर काही जिरे टाकलेले आहे, त्याच्यामध्ये जे आपल्याला जिरे टाकायचे आहे. त्याच्यानंतर आपण जी पेस्ट पूर्ण मिक्सरमध्ये दळली होती लसूण, आलं आणि हिरवी मिरची, ती पेस्ट पूर्ण आपल्याला त्या तेलामध्ये टाकायची आहे. तर पूर्ण अशी ही पेस्ट आहे ती पूर्ण तेलात टाकून घ्यायची आहे आणि सर्व असं आपल्याला एका साईडने मिक्स करत राहाय करायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने ते पूर्ण आहे मिरची ती परतून घ्यायची आहे. दळलेली जी पेस्ट आहे ती पूर्ण परतून घ्यायची आहे. तुम्ही याच्यामध्ये खोबरं थोडं टाकलं तरी चालेल, चटणीला खूप छान चव लागते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर थोडंसं मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, कारण बटाटे उकडताना आपण बटाटे टाकलेलं होतं त्याच्यातही थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मॅश केलेले जे बटाटे आहे ते सर्व आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे. सर्व मॅश केलेले बटाटे आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे.
खूप छान लागतो आणि एकदम सिंपल असा हा पदार्थ आहे जो पटकन झटकन होतो आणि खूप छान तेलकट नाही काही नाही, मस्त असा लागतो. तुम्ही पण घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. तर बटाटे टाकल्यानंतर आपण ते सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित मॅश करायचे आहे बटाटे चमचा चमच्याच्या साहाय्याने पण, आणि सर्व व्यवस्थित असं कढईमध्ये ती चटणी जी आहे बटाट्याची परतून घ्यायची आहे. तर बघू शकता किती छान अशी ती होत आहे. सिंपल आहे, पटकन होतो. त्याच्यानंतर वरतून आपल्याला मस्त कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर थोडी जास्त टाकली तर छानच. आणि आता या ठिकाणी आपल्याला काही बटर घ्यायचं आहे आणि टोमॅटो सॉस घ्यायचा आहे. तर ब्रेड घेतलेले आहे मी. तर ब्रेड ब्रेडला ते सॉस लावलेला आहे, पूर्ण असा सॉस लावलेला आहे ब्रेडला. दोन दोन्ही साईडचे ब्रेड म्हणजे दोन ब्रेड घेऊन दोन दोन्ही ब्रेडला आपल्याला पूर्ण असं सॉस लावून घ्यायचा आहे. तुम्ही चम्मचच्या साहाय्याने पूर्ण असं सर्व साईडला सॉस लावायचा आहे. तुम्ही याला ग्रीन चटणी पण लावू शकता, म्हणजे तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही ग्रीन चटणी असेल तुमच्याकडे ती पण तुम्ही याला लावू शकता. या ठिकाणी मी ती स्किप केली आहे, मी फक्त टोमॅटो सॉ टोमॅटो सॉस जो आहे तोच लावते आहे. त्याच्यानंतर जी चटणी केली ती आपण बटाट्याची ती आपल्याला याच्यावरती लावायची आहे. खूप सिंपल असा पदार्थ आहे, पटकन होणार आहे. कोणी पाहुणे आले तुम्हाला वाटलं काय करावं तर तुम्ही हे, हे नक्की करू शकता. खूप सिंपल आहे हा पदार्थ करायला, छान आहे. आणि बटाट्याची चटणी पण आपल्याला पूर्ण अशी व्यवस्थित सर्व साईडला एका ब्रेडवर लावून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे लावत आहे. हे सर्व लावून घेतल्यानंतर तो दुसरा ब्रेड ब्रेड आहे जो आपण सॉस लावून ठेवला आहे तो आपल्याला त्याच्या दुसऱ्या ब्रेडवर ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला गॅसवर तवा तापत ठेवायचा आहे, त्याला मस्त बटर असं लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही तूप लावलं तरी चालेल, तूपमध्ये पण छान भाजून छान लागतं. तर बटर लावल्यानंतर ते ब्रेड आपण तयार केलं होतं ते आपल्याला तव्यावर ठेवायचं आहे आणि मस्त असं शेकून घ्यायचं आहे. त्याच्यावरतूनही आपल्याला थोडंसं बटर लावायचं आहे व्यवस्थित असं. तर तुम्ही बघू शकता किती छान असं मी बटर व्यवस्थित लावलं गेलेलं आहे आणि मस्त दोन्ही साईडने तो ब्रेड आहे तो क्रिस्पी मस्त भाजून घ्यायचा आहे. ते एकदम क्रिस्पी असा भाजल्यानंतर तर एकदम बघू शकता मस्त असं कट करायचा आणि मस्त सॉस वगैरे काही लावून तुम्ही ते खाऊ शकता. तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.